शिवाजी महाराजांचे गुरु राजमाता जिजामाताच होत्या. शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व घडवलं ते जिजामातांच्या संसारातनं घडवलं.
मराठी माणसाला सगळ्या गोष्टी सहन होतात, पण फसवलेलं सहन होत नाही.
पण जेव्हा संघर्षाची वेळ येते तेव्हा पदर खोचून तीच अहिल्या होते, तीच तारा राणी होते आणि तीच जिजाऊ होते.
तुतारी वाजलेली आहे, बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीच्या दरबारात औरंग्यानं खिल्लत दिली होती छत्रपती शिवाजी महाराजांना. ती छत्रपती शिवाजी महाराजांनी मान खाली घालून खिल्लत स्वीकारली नाही, ताठ मानेनं खिल्लत उधळली. तो स्वाभिमान तुमच्या आमच्या रक्तात आहे, हे येत्या काळात या महाराष्ट्राला दाखवायचं आहे.